अनेक वर्षांपासून चर्चेत असलेला महत्वाकांक्षी coastal road अखेर जनतेसाठी खुला झालाय. पण या कोस्टल रोडवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये श्रेयवादाची लढाई जुंपलेली आहे. हा वाद नेमका काय आहे पाहूया त्या रिपोर्टमधून.
कोस्टल रोडच्या कामात वसुली चालायची, फडणवीसांचा ठाकरे सरकारवर घणाघाती आरोप.
इतकी वसुली चालली आहे, आम्हाला या ठिकाणी कामच करता येत नाही. आम्हाला एक ट्रक न्यायचा आहे तरी वसुली.
कोस्टल रोडवरून रंगलं श्रेयवादाचं राजकारण. मुंबईमधल्या कोस्टल रोडचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadanvis आणि अजित पवार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. coastal road मुंबईकरांसाठी खुला झाला असून वाहतूक कोंडीपासून मोठा दिलासा मिळणार आहे. पण कोस्टल रोडवरून पुन्हा एकदा सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चांगलीच जुंपली आहे. कोस्टल रोडचं काम आम्हीच पूर्ण केलं असा दावा ठाकरेंनी केला. मात्र मुख्यमंत्री शिंदे आणि devendra fadanvis यांनी ठाकरेंचा दावा जोरकसपणे खोडून काढला.
उबाठाचे जे बाळराजे आहेत त्यांनी सांगितलं की हे सगळं आम्ही केलं आणि आमच्या कामाचं श्रेय हे करतायत, घेतायत. पहिल्यांदा तर त्यांना सांगतो, आम्ही दुसऱ्याच्या कामाचे श्रेय घेणारे लोक नाही आहोत. जे आम्ही करतो त्याचं श्रेय आम्ही या ठिकाणी घेतो. हे सगळं करून मी आणलं आणि ज्यावेळेस याचं भूमिपूजन करायचं होतं, रातोरात भूमिपूजन ठरवलं आणि मी मुख्यमंत्री होतो, मला भूमिपूजनाला देखील उद्धवजींनी बोलवलं नाही.
आम्ही केलेलं काम काय, त्याच्यात तुम्ही तर अडथळे किती घातले, स्पीड ब्रेकर टाकले, हा कसा लेट होईल ते पाहिलं आणि याला सगळ्या लागणाऱ्या केंद्राच्या आणि सुप्रीम कोर्टाच्या जे काही केसेस होत्या, पर्यावरणाच्या सगळ्या परवानग्या देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्या सगळ्या मिळवल्या आणि म्हणून तर हा कोस्टल हायवे इतक्या जलद गतीने होतोय. पण शेवटी केलेल्या कामाचं श्रेय द्यायला त्याला मनाचा मोठेपणा लागतो. कद्रू वृत्तीचा माणूस कधीच देऊ शकत नाही. गरज सर्व आणि वैद्य मरू असे सगळी लोकं असतात, त्यामुळे आता त्याच्यावर काय बोलायचं.
कोस्टल रोडच्या कामात इतकी वसुली चालायची की काम पुढेच जात नव्हतं, हा गंभीर आरोप devendra fadanvis यांनी तत्कालीन ठाकरे सरकारवर केला. तर दुसरीकडे प्रोजेक्ट बीएमसी कडून करण्याचा हट्ट होता असा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला.
माझ्याकडे यांचे लोक, म्हणजे यांचे कोणाचे मी सांगत नाही ना, तर ते बिचारे अडचणीत यायचे, हे सातत्याने यायचे आणि मुख्यमंत्री महोदय सांगायचे की कसं काम करायचं, इतकी वसुली चालली आहे, आम्हाला या ठिकाणी कामच करता येत नाही. आम्हाला एक ट्रक न्यायचा आहे तरी वसुली, आम्हाला खोदायचं आहे तरी वसुली, आमच्याच लोकांना कामं द्या, याच रेटनी कामं द्या, अशाच प्रकारे कामं द्या. पण अशा प्रकारचं इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर दबाव असायचा.
हा रस्ता पूर्ण झाला कारण सत्ता बदल झाला आणि एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री झाले, नाहीतर अजून 2, 4, 5 वर्ष हा रस्ता पूर्ण झाला नसता.
पहिला अगोदर आपण MSRDCतून करत होतो, MSRDC किंवा MMRDA, पण हट्टापायी नाही नाही BMCनी करायचं. ठीक आहे, का करायचं ते मी बोलत नाही, इथं बसलेले समक्ष लोक आहेत त्यांना माहीत आहे, आणि राहुल शेवाळे पण इकडे आहे. का करायचं BMCने त्याच्यात मी जात नाही. रस्ता झाला पाहिजे, प्रोजेक्ट झाला पाहिजे, हे आपल्याला महत्त्वाचं आहे.
दरम्यान कोस्टल रोडचं उद्घाटन झालेलं असलं तरीही या मार्गावरून पूर्ण दिवस वाहतूक होणार नाही आहे. या रस्त्यावरून प्रवास करण्यासाठी एक निश्चित वेळ आखून देण्यात आली आहे. सकाळी 8 ते रात्री 8 याच वेळेमध्ये सध्या कोस्टल रोडवरून प्रवास करता येईल. सध्या या रोडच्या एकाच मार्गिकेचं काम पूर्ण झालंय आणि याच मार्गिकेच्या माध्यमातून वाहतूक सुरू केली जाईल. रात्री 8 नंतर मार्गावरील वाहतूक बंद करून दुसऱ्या मार्गिकेचं काम केलं जाईल. दुसऱ्या मार्गिकेचं कामही वेगात चालू असून मे महिन्यापर्यंत संपूर्ण प्रकल्प मुंबईकरांच्या सेवेत दाखल होईल. आगामी निवडणुकांच्या तोंडावर मुंबईमध्ये विकास कामांच्या उद्घाटनांचा धडाका सुरू आहे. पण श्रेयवादाच्या या लढाईत मुंबईकर कुणाच्या बाजूने कौल देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Saam TV news.